हॅलो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण घरात कापूर जाळण्याचे काय आहेत फायदे आणि धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्वसुद्धा काय आहेत ते बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप यांच्या वापराशिवाय देवांची पूजा पूर्ण होत नाही. यामुळे गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. अनेक काळापासून या परंपरा चालू आहेत. कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच पूजा करताना कापूर जाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यासोबतच घरामध्ये कापूर जाळणं वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच चांगलं मानलं जातं. कापूर अनेक रोगांमध्ये जबरदस्त फायदेशीर ठरतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण कापूर अनेक औषधांच्या निर्मितीमध्ये सुद्धा कापराचा उपयोग होतो. घरामध्ये कापूर जाळण्याचे धार्मिक महत्त्व आपण बघूया. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधित राहते. शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं. हिंदू मान्यतेनुसार घरात कापूर जाळल्याने पितृदोष कमी होतो. घरात रोज सकाळी संध्याकाळी नियमित तुपात भिजवलेला कापूर जाळल्याने पितृदोष लवकर कमी होतो. गायीच्या शेणावर कापूर ठेवून जाळल्याने बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाहीत. शिवाय वाईट नजरेपासून बचाव होतो. घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील तर घरात कापूर जाळणं तुमच्यासाठी उत्तम ठरेल. यानंतर आपण कापराचे वैज्ञानिक महत्त्व काय आहे ते बघूया. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून घरात कापूर जाळल्याने घरातील सूक्ष्म जंतूंचा नायनाट होतो. शिवाय घरातील वातावरण देखील शुद्ध होतं. घरात कापूर जाळल्याने संसर्गजन्य आजारांपासून बचाव होतो. कोरोना काळातही अनेकांकडून घरात कापूर जाळण्याची माहिती दिली जात होती. यासोबतच कापूर जाळल्याने कफ, स्नायूंचा ताण, मानदुखी, सांधेदुखी यांसारख्या आजारांमध्ये आराम मिळतो. आयुर्वेदातही कापूर तेलाचा वापर खूप फायदेशीर असल्याने सांगितले आहे. प्रदूषण आणि इतर कारणांमुळे सध्या बहुतेक लोकांचे केस गळतात आणि केसांमध्ये कोंडा निर्माण होतो. नारळाच्या तेलात मिसळून कापूर केसांमध्ये लावल्याने डोक्यातील कोंडा आणि केस गळतीपासून आराम मिळतो. अशा प्रकारे कापराचे अनेक उपाय होतात. ते वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून कोणते उपयोग होतात ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.